कोल्हापूर जिल्हा महावितरणच्या मुख्य कार्यालय येथे महाराष्ट्र राज्य वीज कंत्राटी कामगार संयुक्त कृती समितीच्या शेड्यूलप्रमाणे संपूर्ण राज्यामध्ये आंदोलन सुरू असून आज कोल्हापूरमध्ये महावितरण कार्यालय ताराबाई पार्क येथे धरणे आंदोलनाचा पाचवा टप्पा पूर्ण झाला. आजच्या आंदोलनासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजय पवार यांनी कंत्राटी कामगारांच्या आंदोलनास पाठिंबा देत मार्गदर्शन केलं आणि सर्व कामगारांमध्ये उत्साह निर्माण केला. तुमचा प्रश्न मिटला नाही तर आम्हाला बोलवा, 5 तारखेनंतर सर्व शिवसैनिक आपल्या पाठीशी उभे राहतील याची ग्वाही त्यांनी दिली. तर Republican Party of India Athawale गटाचे जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे यांनी देखील कंत्राटी कामगारांच्या आंदोलनास पाठिंबा देत मार्गदर्शन केलं. संपूर्ण महाराष्ट्राच्या जीवनात प्रकाश देणाऱ्या कंत्राटी कामगारांच्या आयुष्यातील अंधार कधी दूर होणार असा खडा सवाल त्यांनी प्रशासनाला विचारला. त्यांच्या वादळी मार्गदर्शनानंतर सर्वच कामगारांमध्ये दादांनी उत्साह निर्माण केला. येणाऱ्या काळात Republican Party of India Athawale गट आपल्या पाठीशी ठामपणे उभा राहील. आपला प्रश्न मंत्री आठवले साहेब यांच्यापर्यंत पोहोचवून त्यांच्याकडून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पोहोचवण्याची ग्वाही त्यांनी दिली. सब इंजिनियर असोसिएशनचे रत्नाकर मोहिते व त्यांचे सहकारी यांनी देखील आंदोलनस्थळी येऊन मार्गदर्शन केलं. तर विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगार युनियन यांच्या पदाधिकारी यांनी देखील येऊन पाठिंबा दिला. वर्कर्स फेडरेशनचे संदीप बच्चे, विजय दाभोळे व त्यांचे सर्व सहकारी यांनी देखील आंदोलनस्थळी येऊन कंत्राटी कामगारांना संबोधित केलं. आजचा आंदोलनाचा पाचवा टप्पा असून 5 तारखेपर्यंत तोडगा निघाला नाही तर येत्या 5 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात महावितरण, महापारेषण, महानिर्मिती या कार्यालयाच्या दारामध्ये सर्व कंत्राटी कामगार बेमुदत आंदोलन करतील असे महाराष्ट्र कंत्राटी वीज कामगार संघटना आणि कृती समिती यांच्या वतीनं सांगण्यात आलं. पाचव्या टप्प्याच्या आंदोलनाचं नियोजन केंद्रीय संघटन मंत्री पुणे प्रादेशिक विभाग विजय कांबळे, जिल्हाध्यक्ष राहुल भालभर, उपाध्यक्ष जय माळी, सचिव मिलिंद कुर्तडकर, कार्याध्यक्ष अनिल लांडगे, संघटन मंत्री प्रेमसागर देसाई, सर्कल उपाध्यक्ष दिलीप गुरव, डिव्हिजन अध्यक्ष किरण माळी, कागल सब डिव्हिजन अध्यक्ष राजेंद्र ढाले आणि सर्व पदाधिकारी कामगार यांनी केलं होतं. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.
पक्षाचे जिल्ह्याचे संघटक आदरणीय पत्रकार राजू ढाले आणि या धरणे आंदोलनामध्ये सहभागी झालेले सर्व वीज कंत्राटी कामगार बंधूंनो, गेल्या अनेक वर्षापासून शासनानं आम्हाला सेवेमध्ये कायम करावं, पूर्ववत करावं आणि आमच्या पुढं लागलेला कंत्राटी कामगार हा शिक्का काढून टाकावा. खरं तर आम्ही काम करतो शासनाचं, सेवा करतो अखंड महाराष्ट्राची आणि आम्हाला कंत्राटी कामगार म्हणून तुम्ही वागणूक देणार. सगळे नियम शासनाचे, सगळ्या अटी शासनाच्या आणि त्या अटी पूर्ण करताना एखादा धनदांडगा कंत्राटदार आहे, त्या कंत्राटदाराच्या हाताखाली काम करायचं आणि आम्हाला कंत्राटी कामगार म्हणून त्यांना कशीही वागणूक द्यायची, ही मानसिकता कधीतरी बदलणार का नाही? तुम्ही जर का आमच्या मानल्या नाही तर 5 तारखेनंतर हे वीज कंत्राटी कामगार निश्चितपणानं तुमच्या म्हणजे या आंदोलनाच्या माध्यमातूनच तुम्हाला सळो की पळो करून सोडल्याशिवाय राहणार नाही. आणि हे सळो की पळो करून सोडायच्या अगोदर तुम्हाला इशारा वजा संदेश देण्यासाठी, इशारा वजा माहिती देण्यासाठी आम्ही आता तात्पुरत्या स्वरूपात धरणे आंदोलन केले. तात्पुरत्या स्वरूपात धरणे आंदोलन करत असताना आम्ही तुमच्याकडे कोणत्याही प्रकारची वाजवी मागणी केलेली नाही. आमच्या मागण्या काय आहेत? आम्हाला कायम सेवेमध्ये सामावून घ्या, कंत्राटी शब्द आमच्या पाठीमागचा काढा.